नमस्कार, मी शुभम पेडामकर जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया स्पेशल रिपोर्ट. 84 दशलक्ष योनी पार करून कर्म आणि धर्मसगण जो काही मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झाला आहे, हा उगाचच रांडी प्रांडासारखा जगण्याकरता नसून आपण एक समाजाचा भाग आहोत आणि समाजाचं ऋण फेडणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे असा विचार करणारी मोजकीच मंडळी आपल्या आजूबाजूला वावरत असतात. त्यातीलच एक व्यक्तिमत्व म्हणजे वर्सोवा विधानसभेचे युथ काँग्रेस अध्यक्ष संतोष यादव. लहानपणापासून आपल्या आईच्या छत्रछायेखाली संस्काराचे धडे गिरवणारे संतोष यादव हे सतत वर्सोवा विधानसभेत सामाजिक कार्यात निस्वार्थपणे सक्रिय असतात. त्यांच्या स्वर्गीय मातोश्री माजी नगरसेविका गीता यादव याही नेहमी त्यांच्या सामाजिक कार्यामुळे चर्चेत राहायच्या. त्यांच्या कार्याचा हा वारसा त्यांचे सुपुत्र संतोष यादव पुढे चालवत आहेत. गरिबांसाठी शिदा वाटप सारखे कार्यक्रम तसेच सामाजिक भान जपणारे रक्तदान, नेत्रदान सारखे उपक्रम त्यांनी गेली अनेक वर्ष केले आहेत. आईच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांनी कर्नाटक राज्यातील उडपीतील एका शाळेत मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करून आईचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा केला आणि त्यामुळेच त्यांच्या या कामाचं कौतुक सध्या सर्वत्र होत आहे. स्पेशल रिपोर्टमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.